नसते पण नीट ठेव ना. Welcome all friend. या, आता मी स्वयंपाक करत आहे. यांनी आणलं माझ्याकडे दवाखान्यातून आणि तिकून मटकी आणली. बघू शकतो मटकी. <laughs> मटकी खूप आवडते आम्हाला, कच्ची पण आवडते. <laughs> टमाटर टाकून आहे. शुक्रवार शुक्रवार.
काय झालं? हां, तेरे को क्यों झटका लगा?
क्या मालूम. Welcome. एवढं येणं होईल नाही का? अरे, तवा कुठं आहे मग? तवा दुसरा आणावा लागते आपल्याला. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या लवकर लवकर या, आमचा लाईव्ह बघा, व्हिडिओ पहा.
एक काहीच एकच राहिली फक्त.
कोणाला कसं मी आता लावली होती ना. हा, बंद होतं का मग ते? Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या, कुठून बोलत आहे ते सांगा मला. बोला, स्वयंपाक झाला का तुमचा तायांनो?
मिठाचं कुठं मीठ येतं? मीठच नाही.
त्या झाकणाच्या आधी.
welcome. Welcome. तुपाचा असा तुपाची रोटी पाहिजे त्याला, तुपाची पातले. आमच्या आईला दवाखान्यात नेलं, सलाईन चालू आहे, अजून डबल जावं लागते गेले. चकरा मारू मारू हैराण झाले हे.
चक्रक मारू आता काय.
चकरा मारू मारू हैराण झाले. चकरा मारा म्हणते. लवकर झोप येते ना मग. लवकर झोप आली म्हणजे लवकर जाग येते, आहे की नाही? आहे की नाही मित्रांनो? लवकर झोपलं की लवकर जाग येते की नाही? नाहीतर मग 8-8 वाजेपर्यंत झोपत होते. आता लवकर जाग येते मग लवकर झोपलं की. बरी खानदानची पहिली लसूण पेस्ट टाकून दिला. आ हुशार आहे हो तुम्ही. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. या या, बोलू, गप्पा करू. स्वयंपाक करता करता गप्पा करायचा आहे आम्हाला. या. आपण ना टाकलं तेल, लसण आणि टाकलं तेल, मिरची आणि करून गोडघाट गोडघाट करू राहिले. करा म्हणून करा करू राहिले ते भाजी.
तर दुसरं काय पाहिजे दादा? टमाटर नाही चालत. मग टमाटर नाही चालत तर मग कसं टाका?
नाही, कांदा तर कांदा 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 मस्त वाटते.
कांदा मस्त वाटतं तर मग कांदा चिरायला टाइम नाही आपल्याजवळ. एक कढई ठेवली ना, गरम झाली ना कढई. नाही तर घालता गवारा, गवाराच्या शेंगा घालता.
कोणा कोणाला येते उसळ? आम्ही अशी बनवली उसळ. गोवाऱ्याच्या शेंगा काय करता? उद्या आहे 9ले शाळा. हलवतं करा.
हाय हाय मित्रांनो, या पटापट.
या या, पटापट पटा. हाय हाय रामदादा, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
Welcome.
कुठून बोलत आहात? लाईक करा. हाय.
भयानक तिखट झाली.
खूप तिखट भाजी करतात आता ते. हाय दादा, पुढं बोला दादा, कुठून बोलत आहात तुम्ही? सांगा मग आम्हाला. आम्हाला पण माहिती पडते आमचा लाईव्ह कोण कोण बघत आहे, कुठून कुठून बघत आहे. आम्हाला आनंद होते तेवढा.
आमच्या वर्गातल्या मुलीने एवढा मस्त परिपाठ केला आज. Welcome. Hello मामी, मामी म्हणतो ना. हॅलो, लाईक करा, लाईक. मामा कोण आहे तुमचे मामा? हे बा, मामा भाजी बनवत आहे मामा. Welcome all. Good night.
ma'am
Good night करायच्या ऐवजी आधी लाईक करा.
मॅम नाही म्हणा.
मॅम ने मामी आहे मामी. हॅलो, या कुठून बोलत आहात तुम्ही? रोटी पका रहे हो? रोटी खाना खाने को आओ जल्दी जल्दी. गरम गरम रोटी है, गरम गरम रोटी है. या जेवण करायला.
काय घेतला तुझं पाकिट?
शेगाव से महाराष्ट्र, शेगाव गजानन महाराज.
हे प्लास्टिकचे गिलास फेक बरं.
Welcome. Like करो, लाईक.
त्याच्यासाठी ठेव.
सब्जी कौन सी है? मटकी की सब्जी है, मटकी की, मटकी की सब्जी,
त्याच्यासाठी ठेव. तुला सांगतो तेवढं कर.
मटकी की सब्जी है और रोटी है. आओ जल्दी खाना खाने को.
लवकर यातले गिलास उचल.
Welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. लाईक करा, बोलतच नका राहू, लाईक करा. आमचे व्हिडिओ पाहत राहा आमच्या आयडी वरून. कसे वाटतात? चांगले वाटतात का?
सृष्टी.
यांना अजून जावं लागते दवाखान्यामध्ये डबा घेऊन. या लवकर लवकर लाईक करा. एच कार, एच कार दादा, लाईक करो. पाणी आहे का तिकडे? आमच्या इथं पाणीच चालू आहे. आभाळ वातावरण बिघडलेलं आहे म्हणून तब्येती बिघडतात. माझ्या आईची तब्येत नाही आहे बरोबर, दवाखान्यामध्ये गेलेले आहे. दवाखान्यामध्ये आता हे जाणार आहे, यांचं जाणं येणं चालूच आहे. Hello, welcome.
तशीच काय पाणी नाही लागत त्याच्यात. Welcome all friend. टाकते ते पाणी. Welcome all friend. आमची फॅमिली कुठं गेली? यूट्यूब फॅमिली कुठं गेली? शेगाव से, महाराष्ट्र से हूँ मैं.
बस का?
बस बापा, तिखट केली. Welcome.
तिखट नाही केली तर तिकडून नंतर पांढरी झाली.
हे कुत्र्याला हाकला बरं. कुत्रे खूपच बोललं तर बा. मटकीची आहे संगीताताई. मटकी मटकी संगीताताई मटकीची आहे. लाईक करा संगीताताई.
संगीता दादगाव आहेत का?
माहिती आहे. आपल्या घरी आल्या.
मटकी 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 मटकी.
मटकी केली आहे मटकी. लाईक करा संगीताताई.
लाईक तो बना लाईक.
हे लोक बोलतच आहे, लाईक करतच नाही. जेवणाला या, या जेवण करायला या.
या या, आत्ताच आणली ताजी ताजी मटकी.
ताजी आणि कसं आहे, त्याला मोड आलेली आहे. मला मोड आलेली खूप आवडते मटकी, म्हणून आवर्जून सांगितले.
आत्ताच ताजी ताजी आणली, आता ते ताजी ताजी बनवली पण. सुप्पा, एकच नंबर.
हो काय? हो, तुम्ही करा लाईक.
दवाखान्यात जावं लागते बा आम्हाला वापस.
दवाखान्यामध्ये जावं लागते आता. फिरस्ती दौरा आहे आता, अजून दवाखान्यामध्ये जावं लागते. तुमचं झालं का जेवण संगीता ताई?
या, काजू कोण कोण खाते?
खातो. आपले आवडतच नाही बाई.
काजू काजू.
काय म्हणता?
हा, सर्वजण लाईक करतच नाही, बोलतातच फक्त. त्या म्हणतात सर्वांनी लाईक करा, लाईक करा सर्वांनी. हो.
मस्त झाली भाजी. आता खात आहे आम्ही काढून.
आमचं कसं लवकर असते, शाळेतून आलं की पटकन थोडा वेळ बसायचं, नंतर मग स्वयंपाकाला लागलं की स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं. लवकर उठावं लागते मग. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या लाईव्हला या, गप्पा मारायला या. आम्हाला गप्पा मारणं खूप आवडते, म्हणून आम्ही गप्पा मारतो, काम पण करतो आणि गप्पा पण मारतो. मग आम्हाला वेळ सापडत नाही. हाय किसन दादा.
किसन दादा म्हणतो का?
कॉमेडी चालते की नाही? सगळ्या ह्याच्यात कॉमेडी चालते.
Welcome.
Welcome all friend.
बोला बोला, काहीतरी बोला.
कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला?
व्हिडिओ बघत असता का तुम्ही आमचे व्हिडिओ? आम्ही स्वतःचं कंटेंट नाही आहे, पण कसं आहे, आम्हाला टाईम नाही मिळत नाही एवढा स्वतःचा कंटेंट करायला. खूप गडबड असते आमच्या मागे.
त्याच्यातच राहावं लागते मग.
त्याला स्पेशल पाहिजे कंटेंट करायला.
कशी झाली भाजी?
काय माहिती, आता खाऊन थोडी पाहिली.
किती वाजले?
काय
welcome welcome. अरे बोला काहीतरी. तुझ्या खाली नसतं.
3000 आलं ना मला वाटतं, फक्त 1000 राहिला. म्हणजे मग कधी बी होत राहते ते. ते त्याचा काही फिकर नाही. हे वॉच टाइम खाली उतरते ना, <laughs> चढतच नाही मग लवकर. Welcome, आमच्या लाईला आपले स्वागत आहे. या पटापट. भाकर कोणाला आवडते भाकर? मला खूप आवडते भाकर. करू का भाकर मी?
मला तर हे असे कडधान्य खायला आवडते, कच्चं.
डब्बा आणा.
खूप मस्त लागते.
डब्बा. Welcome welcome, आमच्या लाईला आपले स्वागत आहे. डब्बा आणा.
दिसत आहे.
त्याच्यात हे आहे ना, चटणी आहे ना, चटणी.
जास्त दूध आणलं.
हा.
ए, डबे काढ. काय?
जास्त कमी.
बॉटला काय ना, त्या बॉटला बी आणला.
कामानं दंपू सुरू झाला आता आमचं. खूप कंटाळा येते रे बाबा. काल आम्ही स्वयंपाकच नाही केला. अ, डब्बा उघड बरं सृष्टी या.
अन्नामध्ये.
होईन का?
4000 ते 4000च आहे.
त्याच्यासाठी दररोज करावं लागते, दररोज करावं लागते ना मित्रांनो. दररोज करायचा, वेळ ना सापडला तरी करायचा, तुटका मुटका करायचा पण करायचा. नंतर आपल्याला दररोज पाहणारे लोक पाहतात. आता माझं मी दररोजच काढते तर दररोजच मला लोक पाहतात. माझं 4000, 2000, 3000 असे होतच राहते. म्हणजे ते लोक वाट पाहतात, आमचे फॉलोअर्स वाट पाहतात. माझे फॉलोअर्स छान आहे.
काय आहे?
हां, तेच तेच ते आवडलं मला.
देठ देठ तुला झालं का?
भेट.
वांग्याचे देठ कोणाला आवडतात? मला तर गरम गरम वांग्याची भाजी अशी खा वाटते, अशी खा वाटते, असं वाटते की पुरं गांजाच खाऊन घ्यावं वांग्याच्या भाजीचा.
होते का?
पण ते चांगली पाहिजे बरं.
हो, बंद करायचं. हं? आता मी माझ्यासाठी भाकर टाकतो, भाकर. बस, बंद करून द्या. देते. आता मी माझ्यासाठी भाकर टाकतो. पा आता कशी भाकर टाकतो मी. मला खूप आवडते भाकर, पण आता त्या भाजीसोबत रस्सा पाहिजे. पार्थले नाही आवडत ना, पण काजू नाही आवडत, बदाम नाही आवडत, माझ्यासारखं.
काय त्याला काय आवडते? ते बिस्किट आवडतात बा. कोणते आहे ते हॅरी हॅरी कोणतं मला काय सांगत बिस्किट?
काजू कधीच नाही खातो. पडलेला आहे ते वाटते.
सृष्टी मामी खाते सृष्टी.
सृष्टी. काजू.
चालूच आहे ते सृष्टीचे काजू खाणं.
बरं ना बा.
हो, welcome. मोठे काजू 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 कुठं गेले काजू?
Welcome Mukund दादा. वरती करून भाकर काय? हा थांबा, दाखवतो वरती करून. थापून येते मला भाकर, थापून येते, थापून
अजून केलीच नाही कशी
दाखवतो ना. अजून वेळ आहे मला करायला,
अजून वेळ आहे दादा, अजून वेळ आहे.
वेळ आहे. दुसरा तवा ठेवा लागते, हा तवा ठेवा लागते, हा तवा खराब होते. दाखवते तुम्हाला मी करून, वरती करून. लाईक करा ना दादा, मुकुंद दादा.
काय करून दाखवा वरती.
भाकर, भाकर करून दाखवतो ना तुम्हाला मुकुंद दादा. तुमची बहीण आता भाकर करून दाखवते तुम्हाला. आबा एवढं मीठ टाकायचं.
आता इकडे मटकी शिजलेली आहे. आता आम्ही जातो दवाखान्यात.
हा बा, भाकर चुरत आहे आता मी. आणि हे आहे बाजरीची भाकर. बाजरी कोणाकोणाला आवडते बाजरी सांगा बघू. बाजरी कोणाकोणाला आवडते? बाजरी कोणाकोणाला आवडते सांगा. पानं काय लिहिलं? ब्लॉक करायला पटकन हेंबाळा. नाही तसं बोलू नका काही. ब्लॉक करणं पटकन. अरे पाय
काही पण बोलता का हो? <laughs> असं बोलतात का राव?
बस बस, ते ब्लॉक करणं.
म्हणून तर म्हटलं काय वरती करून दाखवा. असं बोलत असतात का राव? हा.
धन्यवाद.
दयावान.
दयावान. Welcome दादा.
काही पण बोलतात लोक.
हा, लय जण पाहणार आहे. लय जण पाहणार आहे. काहीच बोलायचं नाही पटकन. पाहणार गेला असतो नाही तो.
आपण कोण आहे दादा आणि कुठले आहात तुम्ही?
घ्या ना. कर ना पटकन. काय पाहतच राहते मी तुम्ही. हट करतच नाही तुम्हाला. रिमूव्ह करा, डिलीट करता नाही का काय म्हणजे पाहत राहते फक्त.
दर्यापूर कुठून बोलत ताई? शेगावरून बोलतो दादा आम्ही, शेगावरून. शेगावरून बोलतो. लाईक करा दादा, लाईक. ये पब्लिक है, ये सब जानती है. लाईक करा अरुण दादा.
ती
कोण?
ताई.
है ना, दर्यापूर कडून बोलतो ताई, दर्यापूर कडून बोलतो ताई, असं आहे ते.
तिसरा लाईक नाही करते.
तिसरा लाईक माझा आहे म्हणते. तिसरा लाईक.
मराठी बोला दादा, आम्हाला ते समजून नाही राहिलं तुमचं काय बोलणं. मराठीत लिहा टायपिंग मराठी.
व्हिडिओ बघत राहा दादा आमचे. दादा.
जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा, अगर न मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा.
Thank you दादा. Thank you दादा. तुम्ही हे अमुकून हे नाही केलं, काय म्हणते, ब्लॉक ब्लॉक करा.
रिमूव्ह केलं दादा.
म्हणजे ब्लॉक होते का ते सगळ्यांना दिसते का आता? आता दिसते तशी.
हे काढलं ना, दिसत नाही का तिथं जय गजानन माऊली त्याच्या याच्यावर? चल.
हां, घ्या, बंद करा. बाय करा, बाय करा ना bye.
Bye, good night. आम्ही आता जेवण करतो. हां, नंतर बोलू आपण उद्याला, उद्याला.